आता इकडं राज्य आहे. सगळ्यांनी नंबरशीर राज्य घातलेलं आहे.
अरे थांब ना.
मध्ये मध्ये पळायचं.
मी नाही मांडी घालून बसलो मग मला.
आम्ही तुमच्या भोवती बसू मग सगळे.
अरे बाई नाही दिसत. अरे बाबो डोळे गेले बाई. आधीच कॉल कॉल डोळे मोकाळीने बांधलं जोरात.
ए उठ.
थांबा. सगळे आले का? नाही बायको आली?
आले आले आले. हाय इथंच आहे बरोबर.
आली कोण इकडे कुठं सगळे आहे? नाही नाही सगळे आले का?
राहू दे काही नाही.
चालू का?
हा.
शक्तिमान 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 पुष्पराज झुकेगा नहीं साला.
जा थोडं मागं, थोडं मागं जा.
पीछे पीछे
मागं, मागं, मागं.
पीछे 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 पीछे. चलो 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 आओ आओ
इकडे बस बाहेर कोण आहे इकडे बाहेर बस. चला, बाकीचे पळा, बाकीचे बाकीचे पळा, बाकीचं कोण आहे?
चालू आहे ना?
आवाजच देऊ नका.
ए बालू तुम्ही उठा, तुम्ही असे चिटिंग नाही करायची.
कोण बाली बसेल का?
नाही, रिंगणात आहे. दिसत आहे, दिसत आहे, दिसत आहे.
या इकडे या, या पुढं पुढं पुढं.
पाठीमागं, पाठीमागं.
हो पाठीमाग सरळ जा. इकडे इकडे बंगल्या क बंगल्या क गाडीच तिकडं.
या सरळ.
उजव्या हाताला, उजव्या हाताला, उजव्या हाताला, उजव्या हाताला, पलीकड पलीकड.
पीछे पीछे कवर कवर.
आरती वाटाणा.
वाटण आउट झाला. या आता इकडं डाव्या हाताला या ना, डाव्या हाताला. अहो डाव्या हाताला या ना. अरे बापरे.
कोण गेलं का? हात लागलाय माझा.
ते बाजूला आहे आता, ते बाजूला.
दाजी इकडे इकडे सरळ गाडी क गाडी क वरती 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 वरती.
माई आवड झाली बाई. आता किती राहिले?
बालवाची कोल्हापती.
पुढं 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 सरळ जा पुढं सरळ जा सगळं काय काय पुढं
तिकडे जा सरळ सरळ जा तिकडं सरळ. आव सरळ.
कोपऱ्यात.
खालती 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 खालती
शेवटचा डांग राखला बाई चांगला बरोबर.
अरे आजा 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 पकडला, आजा पकडला.
माग माग अजून अजून आ.
आता सरळ तिकडं तिकडं सरळ तसंच गोल फिरा डायरेक्ट सरळ जाऊन पुढं पळा पुढं तसंच.
आता किती पाच लोक राहिली.
दिसत काय काय
शांत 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 बसा ना.
दिसत काय काय?
कान वर केले कान. माग माग माग.
अरे. पुढं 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 सपी सपी
कोणाला हात लागलाय.
चप्पल कसं करायचं?
चौघ राहिले चौघ.
बाई पण
अगं सरळ तसंच तसंच डायरेक्ट
आता
आता जे राहील ना शेवट ते जिखन.
डाव्या हाताला आणि उजव्या हाताला एक खांब उभे आहे, दोन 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 खांब आहे.
दाजी पाठी माग पाठी माग
डायरेक्ट सरळ तसंच गोल पुढं पुढं तिकडं तिकडं पुढं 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 पा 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 कोपऱ्यात तिकडं पुढं पुढं आता कोपऱ्यात डायरेक्ट सरळ तसंच पुढं आणि इकडं फिरा.
मुंबईचं काम करायचं. जा सरळ.
बरोबर आहे.
कान वर राहिले. मग डोक्यात निघू राहिले.
अरे.
अगं ते गेम नाही का पॉप तसं गेम खेळून राहिले दाजी.
आ
सेम आवाज घेऊन जाते.
पकडली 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 पकडली.
मग डोक्यात शिंका निघू राहिले.
चप्पल पुढे आहे, थांबा थांबा. हा तिथं नाही दाजींची गरज म्हणजे असा गेम खेळा बाई.
आता किती राहिले? तीन. बाई दादा शेवटपर्यंत राहिला.
ती वीरा उठली
ए पो विरा उठली झोका दे ग.
आता तीन प्लेअर आहे.
राहते होय ना
आता बालूच राहिली, आता बालूच राहिली फक्त.
आवाज द्या भाऊ, कोण आहे?
कोपऱ्यात
पाठीमाग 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 जा.
जा सरळ.
किती प्लेअर आहे?
दोन
दोनच आहे, तीन आहे, तीन तीन आहे अजून.
तीन आहे तीन तीन.
आवाज द्या रे, कोण कोण?
दाद्या आहे, दीदी आहे, बालू आहे.
बाले तुम्ही हात करा तिकडं त्या हाताला तिकडं बाले
आवाज द्या, दुसरं कोण आहे? दुसरं कोण आहे?
बालू बोला ना.
दुसरं आवाज द्या.
बाले आवाज दे आवाज दे.
गावाच्या अंग, गावाच्या अंग.
बा- पाठी माग पाठी माग सरळ तसंच पाठी माग सरळ पुढे गेलं तर बाले सरळ सरळ हा पा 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 बरोबर बरोबर.
सरळ सरळ.
ओ पाया पैशी ओ पाया पैशी पा. जा सरळ जा सरळ सरळ जा ना डायरेक्ट.
आवाज येतोय पायाचा?
सते होय सते.
सरळ सरळ बरोबर का दाजी? हा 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 वा पुढं वा, अजून अजून पुढं वा.
धरली वालू, धरली आता. आता वालू धरली.
इकडं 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 गाडीच्या साईडला, आपल्या मोठ्या गाडी साईडला वळाली ती, पळाली मागं पीछे.
ती नाही आवरायची, ती जिंकणारच आहे.
तिकडं तिकडं तिकडं.
पाठीमाग पाठीमाग, डायरेक्ट डायरेक्ट पाठीमाग.
धरली तिथे, धरली आता तिथे धरली.
नाही.
गेली बाहेर, बाहेर गेली, बाहेर गेली.
धरली, पकडली पकडली.
दाजींना दिसत इथून.
हो, गणपती शेड मध्ये गेले, शेड मध्ये ये.
धरून आणा आता.
अगं, इथं दिसत अशी पाट्या.
पाहत असतील बाई, मग एवढे कसे काय पकडले?
दाजी इकडं इकडं या.
जे राहील ना ते शेवट.
पळा पळा पुढं पळा पळा तिकडं त्या साईडला. हा पळा.
कोणत्या त्या साईडला?
अक्षरांच्या घराकडं. अक्षरांच्या घराकडं. हा पळा.
त्यांचं घर कुठे?
वरती वरती वरती.
करा. हा बरोबर पळा.
सरळ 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 सरळ.
इकडे या.
हा, मागे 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 दिवस दिवस मागे मागे मागे
माग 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 माग.
जा पुढं.
हाय, तिकडे जातील ते. थांब का, तिला जिंकायचंय.
मी जिंकणार आहे.
हा, या दोघांमध्ये कोण जिंकतंय पाहू आता.
या सरळ जाऊन जा, डाव्या हाताला जा, डाव्या हाताला सरळ, डाव्या हाताला जा पुढे, दादा जा सरळ, डाव्या हाताला जा सरळ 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 सरळ, डाव्या हाताला, डाव्या हाताला, डाव्या हाताला, डाव्या हाताला, डाव्या हाताला आणि सरळ जा आता, जा सरळ,
पैंजणचा आवाज
हो, जा सरळ.
जा सरळ, जा सरळ.
बाकी सगळं शांत बस, आवाज येऊ राहिला मला.
पाठी माग पाठी माग पाठी माग.
पाठीमाग.
आवाज येऊ राहिला पायातला आहे कोणता तरी.
तिच्या पायात आवाज येतोय बरोबर. दाजी पळाली. बाहेर बाहेर गेली, आउट. ती आउट झाली पण पाठीमागे गेली ग्राउंडच्या.
नाही, चालू आहे, चालू आहे.
आम्ही बी घुसू मला
आवाज आला तिथं.
तिथं तिथंच.
मागे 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 मागे.
तर फायनली सगळा गेम खेळून झालाय आणि ना यांनी असं सगळ्यांना आउट केलंय.
विनर आहे आपण. रोहित बांध रे पॅक चांगलं.
बस बस, ते गालामुळे दिसत.
ए लई नको आवा हे करू, बांध चाल टपक्यान.
त्याला काय होत?
हा म्हणजे बांधून घ्या, टाइमपास नको करू.
आले गोळ.
ए ए चप्पल घाल, खडे होता त्या.
हे किती रे? अय, हे किती?
पाच.
हे किती?
थांब रे, वर वाज थांबा थांबा तिथं.
हे किती?
दहा.
हे सांग.
घ्या मध्ये घ्या त्याला सेंटरला.
मध्ये मध्ये.
ए थांब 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 थांब, सांगितल्याशिवाय नाही.
हो, आजी थांब.
दामटले थांबटले. ए शांत बसा, बोल ना कोणी.
मार माऊ काना माग त्या ठोन आजाच्या मार काना माग. ए बोलू नका रे कोणी.
अरे एक मारून गावे आम्ही.
माग माग जाय, माग जाय, जाय तुम्ही शेटचे तिकडे जाय तुम्ही पुढं.
मला बाई हाणत ना हो.
नाही ना कोण आणतंय, हाण नको रे.
आणलं राव.
अरे
गणपती का जाय, गणपती का अजय, गणपती का जाय.
पळ सरळ.
हो थांबा लुटला.
मी आहे, मी आहे, माय मालदर्शी. मी आहे इकडे, नको येऊ माग. वय मी आहे इकडे आते, मी इकडे.
अजय दाजीच्या पाठीमागं.
अरे मी आहे, अरे मी आहे. जर मला जर, अरे मी आहे.
होय, बाहेर गेला कोणतरी.
कोणी बाहेर नाही.
नाही रे, नाही, नाही.
मीच आतमध्ये उभा आहे मामा. आशू आशू
अजय स्वामी हा जाय पुढं, जाय पुढं. हा धर धर धर.
एक बोट अंतर होतं फक्त.
जा इकडून मार तिला कान पडत ठेवून. आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे. या इथे.
मला नाही खेळायचा.
ए लागन एखाद्याला, एखाद्या लागन हा, मारायचं नाही व्यवस्थित.
माग जाय, माग जाय, माग जाय.
माग जाय. ए सगळे जागे उभे राहा रे, सगळे जागे उभे राहा. ए मी इकडे, इकडे मी आहे, इकडे मी आहे. ए जागे उभे राहा, हल नका. हा, नाचू दे याला मोकळं, तू ब- उभे राहा तुम्ही. ए ग ए याला डान्स करू दे ना थोड्या वेळ.
गणपती का जाय रे, गणपती का जाय, जाय पुढं.
थांब ना, याला वावरात घालू आपण, थांब.
पाठीमाग.
अरे गणपती जाय, गणपती क पाठी माग.
इकडं आम्ही बाहेर आहे.
ए, पुढं.
खेळू द्या ना त्याला. गाडी आहे तिकडे, गाडी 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 गाडी. तू सांगितलं ना, मी सांगू राहिलो. वय आतमध्ये सोडू नको.
डबल बांधा याचा, डबल बांधा. ढिल्ला झालाय. ऐ, ढिल्ला झालाय त्याच्यावालं.
कोण आहे?
तुला तुला ऐक, तू कराट्या मारू नको, तू व्यवस्थित खेळ बर का. तू व्यवस्थित खेळ, मी सांगत तुला मग. हा हातवाले व्यवस्थित पाहिजे.
माग जाय, माग जाय, माग जाय, माग जाय.
मागच आहे, जा इकडं. तोंडा बिंडा लागन एखाद्याच्या अशी.
हो, तीन मिनिटं झाले का अजून?
तीन मिनिटं नाही झाले अजून, सांगतो मी झाले.
आता अठ्ठेचाळीस सेकंद झाले, अठ्ठेचाळीस सेकंद झाले.
आता शिक. तू चालू राहू दे आवर.
एक मिनिट नाही झाला.
ए तुला दिसतंय का रे? असं
पातळ केलंय.
नाही दिसत,
दिसतंय, दिसतंय.
नाही दिसत.
ए, असं नाही बाई, एखादी मुलगी आली तिच्या बिली खाऊन रात्रभर बिचारी रडत बसून.
हा ना, झोपले.
जाऊ त्याच्याच भावाच्या बसणार असं वाटतंय मला, त्या लहान्याच्या. खेळू दे, खेळू दे, खेळू दे. तुम्ही आवाज ना काढू, फक्त शांत आवाज.
हो, सगळ्यांनी टॅचूवर आहे. ए, ए,
ए ए असं नाही हा. पार मग असं नाही करायचं, हाताने काय असं ते बोला.
ए जाय पुढं, ए रोड का जाय, जाय मांग.
थांब आहे, थांबली, थांब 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 आहे, थांबली, थांब, थांब, थांब.
ए थांब,
तिकडे जा.
थांबली, थांब.
ऐकी ना.
ए नव्हतं दिसत.
नाही बुवा, असं नाही मग.
असं नाही, शांततेत खेळ. व्यवस्थित खेळ.
आवाज ना करू रे बाकीचे, बसून घ्या कोपऱ्या कोपऱ्याला. बस बस, तिकडे नको जाऊ.
ये तसंच जाय सरळ.
नाही नाही थांबा आता याला.
तिरका तिरका जाय, तिरका जाय.
जाय जाय गणपती ग, गणपती ग, गणपती ग, गणपती ग, जाय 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 पुढं.
त्याला काय करणार आहे? बंद आहे तो. गणपती का चालला का गाडी का चालला, त्याला काय करायचंय? तू एका जागी उभं राहून घे.
आवाज घे, आवाज घे, घे आवाज. दिसला का आवाज? कुठून जादा आला? डायरेक्ट गोळीवानी पळायचं. पळ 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 पळ. दांबट दांबट मेंढर दांबट आहे.
अरे लय हुकला, भेटली होती तुला.
इकडे माग माग, तिकडे नको जाऊ,
जाय माग जाय, माग जाय.
माग जाय.
धर धर, त्या दाद्याला धर धर धर. दाद्याचा आवाज ऐक येतोय ना तुला? धर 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 धर. गो- फिर, बरोबर आहे, बरोबर. फिर ले- फिर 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 फिर. तिकडं तिकडं आवाज ऐक, आवाज. जाय सरळ, जाय सरळ, गोळीवानी डायरेक्ट जाय. ए चला बस, ए बस, झालं. दाद्या डोळ्याला बांध रे. ए
नाही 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 तुझ्या आता नंबरची नाही, नंबरची पोरं झाले पुरी.
पोरं पोरं सगळे घ्यायचे, चाल. आजी तुमचा भाऊ ना, तुम्ही मोरताचे ना पहिले. थांब.
आता हाय.
ए बांध.